थांबा थांबा, चुकून जर का व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, न स्किप करता. एकदा जर का व्हिडिओ बघितला तर मार्केटमधून विकत आणायचं विसरून जाल आणि घरच्या घरीच डब्बा भरून ही khari बनवून ठेवाल. तर इथे मी कॅप्शनमध्ये साहित्य दिले, काय काय घेतलं ते सगळं साहित्य घेतलं, त्याचं चांगलं पीठ मळून घेतलं आणि नंतर दहा पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवलं. नंतर त्याची एक मोठी अशी पातळ चपाती लाटून घ्यायची. एका प्लेटमध्ये थोडंसं तूप आणि मैदा घेतला, मिक्स केला, त्यात चपातीला हा मैदा तूप लावून घ्यायचं, वरतून थोडासा परत मैदा स्प्रेड करायचा, दुसरी एक लाटलेली चपाती त्यावर टाकून घ्यायची, परत मैदा डस्ट करायचा आणि एक दोन्ही बाजूने याला अगोदर फोल्ड करायचं. परत व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आणि एकदम असं याला व्यवस्थितपणे लाटून घ्यायचं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मध्यम आकारामध्ये लगेच याच्या आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत आणि मस्तपैकी कमी गरम तेलामध्ये कमी गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचं. काही मिनिटातच हे फुगून वर येतं आणि बघा पाहू शकता किती भारी लेयर्स पडलेल्या आहेत. दिसत आहे ना एकदम विकत आणल्यासारखी khari आपली घरच्या घरीच मस्त अशी खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारी khari. बघा आवाज बघा आता कसा भारी येतोय, करून बघा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर करा.